श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की श्रावणी चतुर्थी कशी करावी आणि चतुर्थी केल्यास काय फायदे होतात, चतुर्थीला कोणत्या सेवा कराव्यात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या सर्वांचे लाडके गणपती बाप्पा, गणपती बाप्पांच्या सेवेमध्ये संकष्टी चतुर्थीचे व्रत हे सर्वश्रेष्ठ मानण्यात येते. फार पूर्वीपासून श्री गणेशाचे चतुर्थीचे व्रत अनेक लोक करतात. गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळण्यासाठी अनेक लोक हे व्रत करतात आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद सदैव आपल्यावर ठेवतात. हे व्रत जो कोणी भक्त करतो त्याच्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होतात. हे व्रत मनोभावे केले असल्यास गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहतो. हे व्रत कसे करावे? तर सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन गणपती बाप्पांना अभिषेक घालावा. अभिषेक घालताना शक्यतोवर 21 वेळा श्री गणपती अथर्वशीर्षाचे पठण करावे. 21 वेळा गणपती अथर्वशीर्षाचे पठण शक्य नसल्यास एक वेळा तरी अथर्वशीर्षाचे पठण करावे आणि मग गणपती बाप्पांना आपल्या देवघरातच जिथे त्यांना आपण विराजमान करतो त्या ठिकाणी तांदळाचे काही दाणे टाकावे किंवा मूठभर तांदूळ टाकावे आणि त्या राशीवर गणपती बाप्पांना विराजमान करावे. तुम्ही ही सेवा एखाद्या चौरंगावर किंवा एखाद्या पाटावर सुद्धा करू शकता. तिथे एक तुपाचा दिवा लावावा आणि मग गणपती बाप्पांना विराजमान करण्यासाठी न्हाऊमुखू घालून तांदळाच्या राशीवर गणपती बाप्पांना विराजमान करावे. गणपती बाप्पांना लाल फूल अर्पण करावे, त्यासोबत दुर्वांची जुडी वाहावी आणि आवर्जून धूप दीप लावून गणपती बाप्पांची आरती करावी. आरती केल्यानंतर फळाचा प्रसाद ठेवावा. दिवसभर उपवास करावा. दिवसभर उपवास केल्यानंतर संध्याकाळी चंद्रदर्शन घेऊनच मग रात्री उपवास सोडावा. उपवास सोडताना गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवावा. गणपती बाप्पांच्या समोर बसून धूपदीप लावावे. तिथे एक वेळा गणपती अथर्वशीर्षाचे पुन्हा पठण करावे. त्यानंतर गणपती बाप्पांची आरती करावी आणि मगच गणपती बाप्पांना प्रणाम करून आपला उपवास सोडावा. आता या उपवासामुळे आपल्या मुलांना खूप फायदा होतो. आपले तर कष्ट दूर होताच, शिवाय आपल्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होते, त्यांचे सर्व कष्ट दूर होतात. यशोदा मातेने सुद्धा आपल्या श्रीकृष्णांसाठी हेच व्रत केल्याचा उल्लेख पुराणामध्ये आहे. आता श्रावणी गणेश चतुर्थीला कोणत्या सेवा करायच्या आहेत? तर गणपती बाप्पांचे अथर्वशीर्ष तुम्हाला 21 वेळा म्हणायचे आहे. शक्य झाल्यास एक वेळा आवर्जून म्हणावे. एक माळ म्हणजे 108 वेळा ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप करावा आणि दिवसभर गणपती बाप्पांचा हा मंत्र आपल्या मुखामध्ये ठेवावा. अशा प्रकारे श्रावणी गणेश चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि ही श्रावणी गणेश चतुर्थी करायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.